Good morning.
Good morning, ma'am.
आजची आपली योग सकाळ ही शशकासनाने सुरुवात करूया. आपली शशकासन जी कृती आहे त्याच्यामध्ये दोन कळस लागणार आहे. पहिली आहे श्रेया आणि दुसरी आहे सिद्धी. तर सर्वप्रथम आपण वज्रासनमध्ये बसूया. बसा वज्रासनमध्ये. ओके. त्यानंतर फर्स्ट नंबरचं आपल्याला जी कृती करायची आहे ते लंबा गहरा श्वास घेत हात वर करायचे आहे. श्रेया 1, ही 1 नंबरची आहे. 2, श्वास सोडत खाली झुकायचं आहे आणि होल्डिंग टाईम राहणार आहे आपला 10 सेकंड. जसं की 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. असं आपण 3 ते 5 वेळा करायचं आहे. या आसनाने किडनीला बल मिळते, आपली किडनी ही तंदुरुस्त राहते, तसेच छोट्या मुलांना लवचिकता मिळते. म्हणून शशकासन हे दररोज विद्यार्थ्याकडून करून घेतलं पाहिजे. धन्यवाद.